गुड मॉर्निंग, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आता माझी घरातली सगळी कामं झालेली आहेत. आता मला आईकडे जायचं आहे, कारण का आमचं सिक्रेटचं गिफ्ट आहे ते आज आम्ही बघू. आता सिक्रेट गिफ्ट कोणा कोणाला काय भेटत आहे. आज सगळी फॅमिली करून आम्ही सिक्रेट गिफ्ट देणार आहोत एकमेकांना. आज आमचा अन्वीचा फोटोशूट आहे आणि आज स्वामी समर्थ होती ती अन्वी.
अनो
हे बघा, ती रडत रडत तयारी करते.
हा, झालं झालं, चल चला.
अन्वी, हे अन्वी इकडे बघ.
बस पडचे आता आम्ही प-
हे बघा, कशी तरी आम्ही तिची तयारी केली आहे. आता आता बघू फोटोशूट करून देते का नाही. हे बघा, अन्वीचा फोटोशूट आहे. आता अन्वी मस्तपैकी पोज देते.
आज आमच्याकडे आहे सिक्रेट सेंटा आणि ही आहे अन्वी. हाय.
आणि बघा, आम्ही इथे गिफ्ट सुद्धा ठेवलेले आहेत.
आज आज आम्ही एकामेकांना
जास्त नाही आहेत, आम्ही छोटेसेच काही ना काही दिलेले आहे आणि जास्त मेंबर नाही आहेत आमच्या घरात, थोडेसेच आहेत, त्यामुळे तेवढंच केलंय.
ए बापू
बघा अन्वी,
अन्वी अन्वी ते बघ ते काय
अन्वी, हे बघा आम्ही गिफ्ट ठेवलेले आहेत इथे.
ए, ओय गं. I I ग ग I, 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 I.
आणि हो, ओवीचं लहानपणीचं ट्री आहे.
कोकू बाई कोकू
ओवी केवढी असताना घेतलेला?
पाच वर्षाचे असताना.
हा, पाच वर्षाची होती ना तेव्हा घेतलेला ट्री.
हा असं करू.
पिल्ला पिल्ला कोकू
अन्वीचं गिफ्ट देणार आहे. अन्वी घे, ओवी
दे आणि
हे घे अन्वी,
घे,
आतुला सांग, आतुला दे.
हे घे.
घे, दे दे तू दे. हे बघा,
अरे तुला दे, तू दे ना.
हे बघा, आता मी अन्वीचं गिफ्ट देते. अन्वी फोड आता,
घे, फोडा फोडा बसा.
बस बस बसा.
फोड आता.
हे बघ, फोड फोड. ए, थांब, तिला फोडू दे त्या अन्वीला.
आमचा अन्वीचा मध्येच पाळणा आहे. हे बघा, मध्येच पाळणा ठेवला तिचा. काय अन्वी बघ ह्याच्यात,
बघ काय आहे.
ते बघ, बघा बघा काय आहे ते बघ. तू घे, तू घे.
थांब ना, तिला खोलू दे ना.
बापरे, काय सोना काय?
काय आहे?
अन्वीचे शूज आहेत त्याच्यात.
बापरे बापरे,
दाखव दाखव पिलू दाखव.
हे बघा. थांब दाखव. हे बघ, हे बघा.
कसे आहेत, कसे आहेत अन्वी, कसे आहेत? छान आहेत,
कसे पिल्लू, कसे आहेत शूज, कसे आहेत?
छान आहेत ना, छान आहेत ना सोना.
छान आहेत का? कोणाचं गिफ्ट देणार आहे ओवी आता?
आतूच
आणि माझं गिफ्ट देणार आहे. आता बघू काय आहे ह्याच्यात.
खोल खोल. आता तू ओपन करत आहे गिफ्ट.
बाप रे, वाव, मस्त छान गिफ्ट देणार आहे. आता बघू काय आहे ह्याच्यात.
काय बांगड्या आणि काय नेल पेंट आणि क्लिप.
आणि क्लिप.
हे बघा अन्वीने लगेच शूज, अन्वीने लगेच शूज पण घातलेले आहेत.
अन्वीने शूज कडून ओवीला.
हे बघा अन्वी कसे आहे शूज, कसे आहेत?
अन्वी अन्वी
आता अन्वी ओवीला देणार आहे गिफ्ट.
हा.
आता ओवी बघ काय गिफ्ट मध्ये.
Thank you. अय्या वा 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 वा.
अरे वा, काय
अय्या छान आहे बघा, छान आहे.
कसं आहे हे, काय आहे?
हे असं थंडीमध्ये घालायचं.
वा मस्त आहे का?
वाव छान आहे.
तुला आवडलं का ओवी?
हा
आई वहिनीला देणार आहे गिफ्ट. बघू आता त्याच्यात काय आहे. आता काय माहिती काय आहे, आता कळेल. अरे कुर्ती आहे.
अय्या कुर्ती कसे पिलू, कसे आहे?
कशी आहे, कशी आहे?
छान आहे कर, छान आहे कर सोना, सोना छान आहे कर, छान आहे कर.
छान आहे. ओपन कर ओवी.
ओपन कर. हे बघ काकीने मला गिफ्ट आणलंय बघ.
गिफ्ट देणार आहे. आता काय यात साडीच असणार, बाकी काय?
अन्वीकडून. अन्वीने मला गिफ्ट दिलंय बघ.
हा यात साडीच आहे.
हे बघ.
हे बघा, हे उज्ज्वलाचं गिफ्ट आहे आईला.
एम.
आता आमचा सिक्रेट सेंटा झालेला आहे. आता आम्ही एन्जॉय करतोय. आणि ओवी काय चाललंय ओवी?
टाइमपास.
आणि अन्वीचा, अन्वीचा का आता आमचा फोटोशूट पण झालेला आहे. आता तिचा पण टाइमपास चाललाय.
अरे ती झोपणार आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराष्ट्र स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बाई स्वामींना नमस्कार करा, नमस्कार करा. हा, आमची अन्वी चपात्या करते, आई चपाती करते म्हणून अन्वी सुद्धा करते. माझी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.